हाय, हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांना. हे आत्ता बनवते मी खारीक खोबऱ्याचे लाडू बनवते. 1 किलो खारीक आहे, अर्धा किलो खोबरं आहे, पावशर बदाम आहेत, पावशर काजू आहेत, 1 किलो तूप आहे आणि 1.5 किलो गूळ टाकला आहे. बारीक पातळ चाकूने कापून घेतलेला आहे. डिंक पावशर आहे आणि इलायची पावडर. सर्व व्यवस्थित तुपामध्ये भाजून घेऊन थोडंसं क्रश करून घेतलं आहे मिक्सरमध्ये. आता याच्यामध्ये गूळ मिक्स करून लाडू बांधायचे. भाजी पहा किती निघाली, किती छान आहे ना. घरी पिकवलेली भाजी ताजी ताजी आपल्याला खाता येते. हाय, हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांना. हा चंदन बटाट्याची भाजी म्हणतात त्याला. आणि हे मोहरीची भाजी आणली आहे काढून. कांद्याची भाजी पण खाली होती ती तोडून आणली आहे. फरसबी तोडून आणले आणि आता इथे गॅलरीमधलं काढते मी भाजी. हे तेरड्याचं झाड मी उपटून टाकले. 7-8 महिने याला फुलं येत होती. आता सण पण संपले आणि फुलं पण संपलेत. हे कसं ना, कांद्याला मोड आले होते, तर मग ते कांदे फेकून देण्यापेक्षा मी कुंडीमध्ये लावले होते. या चिमण्यांना तांदूळ आणि पाणी ठेवलेलं आहे. इथे पण आहे भाजी.
जमिनीत लावलेला भाजीपाला आणि कुंडीमध्ये लावलेला भाजीपाला पहा, आता प्रॅक्टिकली फरक दाखवते. हा कसा कलर आहे पहा, हा कुंडीमधली आहे भाजी आणि हे पहा, ही खाली जमिनीत मातीमध्ये लावलेली आहे. तर पहा किती फरक आहे पहा. हा काळपट कलर आहे भाजीला आणि कुंडीतला थोडासा पिवळसर कलर आहे. तर पहा किती कांद्याची भाजी निघाली आहे. पहा आता किती भाजी निघाली. हे सरसूचा साग करायचं आहे, त्याला ही थोडी चंदन बटाट्याची भाजी आणली, चंदन बटाटा म्हणतात. तर हे सरसूच्या सागामध्ये टाकायचं. रसबीच्या मी ह्या कोवळ्या शेंगा तोडलेल्या आहेत. हे पहा सगळ्या कोवळ्या आहेत ह्या शेंगा आणि ह्या मागच्या वेळी चुकलेल्या ह्या आज एवढ्या निघाल्या. मेथीचं बी कसं येतं पहा, हे ह्या भाजीला ना, हे पहा ही छोटी शेंग आहे आणि ही मोठी शेंग आहे. याच्यामध्ये मेथीचं बी येत असतं.